Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना सिमला मिरची करणार आहोत आणि वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. प्रत्येक वेळेने आपण तेच तेच बटाटा घालून वगैरे असं करण्यापेक्षा थोडीशी वेगळी पे टेस्ट करायची. त्यामुळे मी दोन तीन प्रकार तुम्हाला आधीच व्हिडिओ दाखवलेले आहेत सिमला मिरचीचे, फ्राय केलेले, भाजी केलेली आणि परत हे जे चायनीज पद्धतीची हे टाकून ते <clears throat> मसाला टाकून ते कसं करायचे ते सगळे मी तुम्हाला दाखवलेले. आता ही जी सिमला मिरची करणार आहोत तर बघा, हे सिमला मिरची ह्या पाच सहा सिमला मिरच्या मी कट करून ठेवलेले आहेत, लसूण कट करून ठेवलेले आहे, कोथिंबीर धुवून कट करून ठेवलेले आहे, एक कांदा पण कट करून ठेवलेला आहे आणि नंतर हे बेसन पीठ आहे ना भाजून ठेवलेलं आहे. आपण जसं लाडूला कसं भाजतो त्याप्रमाणे तव्यामध्ये ह्याला तेल टाकून थोडंसं दोन चमचे बेसन पीठ भाजून ठेवायचं, लाल मसाला, हळद आणि आमचूर पावडर आणि तेल आणि पाणी एवढंच आपल्याला हे साहित्य लागणार आहे. आणि आता आपण प्रोसेस करूया करण्याची आणि जिरं लागणार आहे. चला आता फर्स्ट आपण कांदा टाकूया पॅनमध्ये. पॅनमध्ये आपण कांदा टाकला आहे, आता तेल टाकूया भाजण्यासाठी. कांदा भाजून घेऊया. आपला कांदा भाजतोय आणि सिमला मिरची आहे ना पटकन झटपट होणार आहे, जास्त वेळ लागत नाही आणि पाणी पण कमी लागतं याला. तर कांदा भाजत असताना आपले जे लसूण आपण कट करून ठेवलेले ते टाकायचे त्यामध्ये. चेचून टाकण्यापेक्षा असे कट करून टाकले ना की दाताखाली येतात आणि छान लागतात. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकायचं. मस्त भाजून येते, वास पण छान येतो. जे अख्खं लसूण आणि जिरं टाकलं की भाजून झालं आहे कांदा. यामध्ये आपला हा मसाला म्हणजे आपला तिखट मसाला, हळद आणि आमचूर पावडर टाकायची. तुम्हाला आमचूर पावडर टाकायची नसेल तर टोमॅटो टाकू शकता. यामध्ये आपण सिमला मिरची टाकणार आहोत आपली.
मला फ्राय करून घ्यायचं. मस्तपैकी होते. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं शिजण्यासाठी. ओके. आणि आता जे आपण याला एक उकळी आली ना की मग त्यामध्ये आपण आपण जे बेसन पीठ भाजून ठेवलेलं आहे ते ॲड करायचं. झाले. आता त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकूया. झालं. आता हे पाणी आपण पूर्ण आटवायचे, आपली भाजी रेडी. आता पाणी आटवण्यासाठी ह्याच्यात झाकण लावून किंवा असंच आटवून ठेवू शकतो आपण. बघा किती सुंदर आपली भाजी शिजत आली. आणि सिमला मिरचीचं असं काय जास्ती शिजवायची गरजच नाही, आपण कच्ची पण खातो ना ह्याच्यामध्ये सगळ्या, म्हणजे आपण सँडविचमध्ये खात असतो, बर्गरमध्ये खात असतो, सगळीकडे असते सिमला मिरची, ती कच्चीच असते, पण आपण वाफवतो आहे ना आता. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची. अतिशय सुंदर अँड टेस्टी बनते ही भाजी. एकदा तुम्ही बनवून बघा, खूपच छान. टमॅटो न घालता आमचूर पावडर घालायची आणि खूपच छान बनते. आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस घालूया. बघा किती सुंदर झालेली आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून खा.